बोलवलं म्हणजे लक्ष कुठे आहे?
सॉरी सर, मी ते भाजी चिरत होतो ना म्हणून लक्ष.
काय तरी पकवू नकोस, त्याचं काय झालंय ते बघ आधी.
चालेल चालेल सर, बघतो सर. अरे देवा, तुम्ही सर असे व्हा ना, मी कसा जाणार आतमध्ये? हां हां हां.
तू म्हणजे ना वेगळाच आहेस हा? ये ये जा, जा.
काय झालं सर? काय झालं सर? मला बोलवलं सर?
झालं.
हां.
दोन नंतर व्हेरिएशन संपले, आलाच बोबड्यावर.
अरे काय
तीन तीन कॉमेडीची हॅटट्रीक. हा.
तुम्हीच घेतली तर आणि मलाच बोलताय.
ए.
नाही, मी आपलं बोलायचं काम केलं.
महाराष्ट्राची हास्यजत्रा नवा कोरा सीझन सोमवार ते बुधवार रात्री साडेनऊ वाजता सोनी मराठीवर.